स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. स्वागत आहे सर्वांचं मनापासून मित्रांनो. आशा करतो मित्रांनो तुम्ही तुमच्या जीवनात खुश असाल. तर मी पण खुश आहे मित्रांनो, मी पण मस्त आहे. तर मित्रांनो सकाळी मी वळणला आलो होतो, वळणला आलो. सकाळी सकाळी लवकर यावं लागतं मित्रांनो, आज शुक्रवार असल्यामुळं. कसं गुरुवारी पप्पा सुट्टी असते, त्याच्यामुळं आवरून बिवरून कसं चकाचक इथं आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो. तर मित्रांनो जायचं होतं आपल्याला, वर्षाकडे जायचं आहे. या बघा टाईम पण झाला, ऊन पण चांगलं चटकायला लागलं आहे आता. ऊन जास्त हे झालं आहे आता. 10 वाजलेत मित्रांनो, काही एवढा टाईम पण नाही झाला. शाळा भरायचा टाईम झाला आहे आता मुलांचं. कसं आज शुक्रवार असल्यामुळं कसं आता हे बघा मुलांचे ड्रेस वगैरे झाली तयारी. मुलं पण येतात शाळेतून, कसं गावातून मुलं येतात असतात मित्रांनो इथं. तर आपल्याला जायचं होतं मित्रांनो तिच्याकडं. तर कसं त्या दिवशी बाळाची किट आलेली मित्रांनो. व किटमध्ये असे थोडे तिचे त्याला कपडे वगैरे, तर ते कपडे पण द्यायचे होते. तर मग त्या संदर्भातच जायचं होतं म्हणलं. मग कसं आठवड्याला चक्कर मारावं लागते तिच्याकडे, कसं मग तिला पण बघावं लागतं. आता मी जर नाही गेलं तर मग उगाच कसं वेगळं नको अर्थ घ्यायला, काही येऊन नाही पाहत येते, त्याच्यामुळं कसं जावं लागत आहे की नाही. तर मग चाललं निघायचंच आहे मित्रांनो. कसं आवरलं आहे माझं सगळं, इथलं पण घेतलं आवरून. जायचं आहे आता निघायचं कसं. हे बघा ही किट आली होती त्या दिवशी. काय आधी लय मोठी यायची बरं का, आता लय छोटी येते. आणि काय एवढं म्हणावं असं काय त्याच्यात सामान पण नाही येत आता पहिल्यासारखं. ना तर ते बाळाचं कसं तापमान मोजायचं आणि ते भरपूर असं यायचं. आता काय कपडे आणि तेच येत आहे मित्रांनो फक्त. तर चला मग निघू जाऊ आपण त्या, नंतर टाईम होणार आपल्याला, उन्हाच्या आधी जाऊ तिकडं. मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो आता काय काय आलं आहे त्याच्यामध्ये. सगळं नाही दाखवणार आता, कसं टाईम होईल, पण दोन एक वस्तू आहेत दाखवायचं जोग्यात. हे बघा हे कपडे आलेत त्याला, हे कपडे आणि हे काय टोपी वाटतं, आणि हे नेल कटर आहे, आणि हे टेम्परेचर मोजायचं वाटतं. हे बघा हे बाळाचं नेल कटर, याने काही बाळाचे नखं काढता येणार आहे का? एवढं कळू नाही का सरकारला? कसं दिलंय त्याचे नाजूक बोटन, त्याच्या आईनं त्याचे हे त्याला इजा नाही का पोचवायची. एक तर तिला कसं आहे आता जमायचं नाही तिला काढायला. टोपी वगैरे आहे मित्रांनो, डायपर आणि हे कपडे एवढं आलंय. चांगलं आहे बरं का, काही एवढं पण मस्त वाटतंय कपडे, मऊ मऊ आहे एकदम. मग एकात्मिक बाल विकास सेवा योजना, बेबी केअर किट, किती ड्रेस आहे काय माहीत. Baby cloth, baby towel, baby sock and mittens, काय काय आहे काय माहीत आता, खोलून नाही पाहिलं. तर चला मित्रांनो मग जाऊ आपण.
मित्रांनो, हा रोडला लागलोय आता. रोड पण या बघा किती खराब रोड आहे हा, एकदम खराब असा रोड आहे मित्रांनो. कारण की ऊसाच्या गाड्या जवळजवळ हा खराब झालेला आहे बघा. चराला पण पाणी चाललंय मित्रांनो, पाटाला पाणी आलेलं आहे ना, लय रोड खराब झालाय बरं का मित्रांनो. डायरेक्ट आपल्या ऊसाच्या गाड्या जर गेल्या ना ह्या रोडनी तर डायरेक्ट खालचे दगड वर काढतंय मित्रांनो. कशा लोडिंगच्या गाड्या असतात ना, त्याच्यामुळं मग रोडचं फार दैना होऊन टाकते. बघा गाडी कशी चालते, खड्डेच जास्त आहे. पाहिलं का लय. आता इकडून ते समोर आहे ना पात्र लागल मित्रांनो, पात्राचं शिवार आहे. आता इकडं आपलं वळण संपलं, मधल्या रोडने चाललोय. लागणीला पाणी दिलेलं आहे वाटतं, तर पाटाला पाणी आलेलं आहे आता. पाट तर फार कोरडा झालाय. हा बघा किंचित थोडं पाणी दिसत आहे. संपलंय आता पाणी, नाही तर पाणी होतं बरं का पाटाला.
हे बघा मित्रांनो, घरी चाललो होतो. हे बघा रस्त्यामध्येच कोलं दिसलंय मित्रांनो. चाललोय मित्रांनो घराच्या दिशेने. तर कोलं मित्रांनो आडवं गेलं ते बघा, रानात चाललंय तिकडं. घरी चाललो होतो मित्रांनो, तर कोल्याचं दर्शन झालं. तर चला मित्रांनो मग निघू. त्या बघा ते तिकडे गेलं पार. चला मग जाऊ आता घरी. भेटून वगैरे झालं कसं, थोडं दिवसभर थांबलो, आता निघालोय घरी. तर चला मग.
तर मित्रांनो आता घरी आलो. कसं संध्याकाळी वळणला पोचलो मित्रांनो. तेथे कसं उशीर झाला तरी 7 एक वाजले होते घरून ते वळणमधून निघायला. त्याच्यामुळं घरी येता करता तरी 8 साडेआठ झालेत मित्रांनो. जेवण बाकी, स्वयंपाक चालू आहे अजून मित्रांनो. कसं आज काय वरण भात आणि बटाट्याची चटणीच बनवली मम्मीने. त्याच्यामुळं कसं मग उशीर पण झालता. त्याच्यामुळं काय आज नॉनव्हेज वगैरे नाही आणलं, नाही तर आणायचं होतं बरं का. म्हणलं जाऊ द्या एखाद दिवशी आणू म्हटलं. तर मित्रांनो ह्या बघा बाहेर बघा खिडकीच्या एकदम अंधार दिसतोय, दोन बल्ब दिसतात तेवढे फक्त. कसं आहे आता उद्या तर घरी जाईल सर्वजण. परवा आपल्याला थोडं बाहेर जायचं आहे परवाच्या दिवशी, उद्या नाही उद्या घरी जे आपण. तर मित्रांनो मग मी आजचा ब्लॉग इथेच संपवतो. व्हिडिओ कसा वाटला आपल्या ब्लॉगमध्ये नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो, शेअर करा. सर्वांना जय आदिवासी, शुभरात्र. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. धन्यवाद.